श्री गणेशोत्सव अवघ्या सव्वा महिन्यावर आला असून मुरुडमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे श्री गणेश मूर्तिकारांच्या व्यवसायावर परिणाम होत असून सुरळीत व पूर्ववत वीज पुरवठा करण्यात यावा याबाबतचे एक निवेदन मुरुड तालुका गणेश मूर्तिकार संघातर्फे अध्यक्ष श्रीकांत रमाकांत सुर्वे, सचिव संदीप मोकल, सदस्य महेश साळुंके, अच्युत चव्हाण यांनी महावितरणचे उपकार्यकारी अभियंता यांना दिले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की येत्या काही दिवसांमध्ये गणपती सण साजरा होणार आहे. तत्पूर्वी सर्व गणेश भक्तांच्या गणेश मूर्तीचे कामकाज आम्ही सर्व मूर्तिकार रात्रंदिवस मेहनत घेऊन जोराने करीत असतो, आज देखील करीत आहोत. कारण प्रत्येक गणेश भक्तांना त्यांच्या आवडीनुसार गणेश मूर्तीचे काम करून देणे हे आमचे कर्तव्य आहे. तसेच या गणेश भक्तांमुळेच आमचा व्यवसाय हा वर्षांमधून एकदाच होत असतो व व्यवसायावर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत आहे. या व्यवसायाव्यतिरिक्त आमच्याकडे उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नाही. त्यामुळे वर्षातून एक वेळ आम्हाला गणेश मूर्तीचे काम करून उत्पन्न प्राप्त करावे लागते व या आमच्या कलाकृतीमधून आम्ही गणेश मूर्तींना घडवित असतो. आम्हाला गणेश मूर्तीचे काम करताना विद्युत पुरवठ्याची अत्यंत आवश्यकता असते, कारण विद्युत पुरवठ्याद्वारे आम्ही गणेश मूर्तींना रंगकाम करणे वगैरे कामे आम्ही करीत असतो. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या कार्यालयाकडून वारंवार वीज पुरवठा खंडित केला जात आहे. या खंडित करण्यात येणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे आम्हाला हातावर हात देऊन कारखान्यामध्ये बसून राहावे लागत आहे. याचा खूप त्रास आम्हाला सहन करावा लागत आहे, कारण आता दिवस कमी राहिलेले असून वेळेमध्ये गणेश मूर्तीचे काम योग्य प्रकारे पूर्ण न झाल्यास आमच्याकडे झालेल्या गणेश भक्तांना आम्ही नाराज करणार आहोत आणि याला सर्वस्वी जबाबदार आपल्या कार्यालयाकडून खंडित होणारा वीज पुरवठा. कारण सध्या पावसाळा जोरात सुरू असून गणेश मूर्तीचे मातीकाम सुकविण्यासाठी आम्हाला हीटरचा वगैरे वापर करावा लागतो आणि त्यानंतर रंगकाम करण्यासाठी कॉम्प्रेसरचा वापर करावा लागतो. मात्र आपल्या कार्यालयाकडून सध्या वारंवार वीज पुरवठा बंद केला जात आहे. तरी आमची आपणास विनंती आहे की आमच्या अर्जाचा विचार करून आपल्या कार्यालयामार्फत वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा हा नियमित सुरू करण्यात यावा व पुढे अत्यंत आवश्यकता असेल तरच वीज पुरवठा खंडित करावा, अन्यथा वीज पुरवठा खंडित करण्यात येऊ नये, जेणेकरून आमच्या व्यवसायावर कोणताही वाईट परिणाम होणार नाही, असे मुरुड तालुका गणेश मूर्तिकार संघातर्फे देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे. राजू मधुकर पेडणेकर सह फुरकान वस्ता, बोरली पंचतन, श्रीवर्धन, रायगड.
नमस्कार. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठा, त्यामुळे मूर्ती तयार करताना अनेक प्रकारच्या समस्या येत असतात. मूर्ती वाढवण्यासाठी लाईटची गरज लागतेच व कलर कामासाठी तुम्हाला माहिती लागतेच ती. आता फक्त दिवस राहिले चाळीस आणि अठरा तास आम्हाला मूर्तिकारांना काम करावं लागतं आहे. अठरा तास काम करून आम्हाला प्रत्येक वेळा लाईटचा गेल्यामुळे आमचा वाया वेळ पूर्ण वाया जातो आहे <clears throat> आणि गणेश मूर्ती घडवण्यासाठी विलंब होत असतो. जर वेळेवर मूर्ती घडवल्या नाही तर गणेश भक्तांचे ग गणेश भक्त नाराज होत असतात. महावितरणने वीज वारंवार खंडित होते होत आहे ते <clears throat> काहीतरी उपाययोजना करावी आणि अगोदर जी कामं असतील ती गणपतीच्या अगोदर लवकर करून घ्यावी. त्यांनी त्यांनी आमचं आमच्यासाठी मूर्तिकारांना खूप गरज आहे लाईटची, ती पूर्ण करावी ही आमची मागणी आहे.